हे लुंबिनी, लुंबिनी बुद्धाचं जन्मस्थान. 24 तास दीप जलंत चालू राहते. त्याला तेल सुद्धा नाही, तेल सुद्धा टाकत नाहीत. त्यात बादली भरून पाणी टाकलं तरी इजत नाही म्हणून. हे पहा, हे बुद्धाचं जन्मस्थान लुंबिनी. लुंबिनी 24 तास जळते पाहिजे दिवा, 24 तास जळतो. ज्योत आहे ही, त्याला तेल वगैरे ओतलं जात नाही. बुद्धाच्या शक्तीनं हे दिवा 24 तास जळतंय. हे बुद्धाचं जन्मस्थान आहे. लुंबिनी, लुंबिनी नेपाळमध्ये आहे.